दिनांक तीन ते आठ ऑगस्ट या दरम्यान सहा दिवसीय स्वास्थ्य आणि आध्यात्मिक विकास शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. धकाधकीच्या जीवनात विविध शारीरिक समस्यांना सामोरं जावं लागतंय. परिणामी कष्टानं जमवलेला पैसा पुन्हा स्वास्थ्यासाठी खर्च करावा लागतोय. म्हणून निरोगी राहण्यासाठी रामचरित मानस पर आधारित मानस योग साधना शिबिर हे उत्तम पर्याय आहे. नाशिकमध्ये नुकतंच हे सहा दिवसीय शिबिर औरंगाबाद रोडवरील यश लॉन्स बँक्वेट हॉल नाशिक इथं पार पडलं. यावेळी शिबिरामध्ये देशभरातून योग साधकांनी सहभाग घेतला. यामध्ये अडीचशे ते तीनशे योग साधकांनी आपल्या सहा दिवसांच्या शिबिरामध्ये फलाहार, रसाहार तसंच रोजच्या जेवणात असलेल्या फळभाज्या, कडधान्यांचं महत्त्व जाणून घेतलं. या शिबिरामध्ये प्रमुख मार्गदर्शन डॉक्टर गोपाल शास्त्री मेरठ यांनी योग अभ्यास, ध्यान प्रवचन, प्रसार अनुभव, प्रश्नोत्तर, अपक्व आहार, अल्पोपहार, ज्ञान प्रवचन, भोजन प्रसाद आणि व्यक्तिगत चर्चा याबाबत मार्गदर्शन केलं.
सकता है, खाली गर्म पानी में नमक डाल करके। जब भी आप ब्रश करते हैं और करते हैं तो अंगुलियों से थोड़ा मसूड़ों की मालिश जरूर होनी चाहिए। आप चमत्कारिक असर इसका देखेंगे। प्राय शब्द को याद रखिएगा, जहां कूड़ा वहां कीड़ा। अगर कहीं भी इन्फेक्शन आ रहा है, कहीं भी कीड़ा पैदा हो रहा है, चाहे वो इंटरनल है चाहे एक्सटर्नल है। दुनिया में पहली बार दवाई बनाने वाला हिप्पोक्रेट्स, उसको ये बात सत्रह साल बाद समझ में आई थी। तो उसने एंटीबायोटिक बनाई, कीड़े मारने की दवाइयां बनाई। कुछ दिनों बाद उसने देखा कि वो जो दवाई बनाई थी वो दवाई असर नहीं कर रही है, कीड़ा नहीं मरा। पहले देखा होगा डी डी टी छिड़की जाती थी घरों में, बाद में डी डी टी का छिड़कना बंद हो गया क्योंकि डी डी टी से मच्छर मर ही नहीं रहा। तो वो कारण पर विचार करने लगता है कि आखिर कारण क्या है, ये कीड़ा पैदा ही क्यों होता, लाओ इसकी जड़ पकड़ किया जाए। तब उसने पाया कि कीड़ा हमेशा कूड़े में पैदा होता है। अच्छा, कूड़ा नहीं होगा तो कीड़ा होगा क्या? कूड़ा में ही कीड़ा पैदा होगा। अब ये विचार करने लगा कूड़े में ही कीड़ा क्यों पैदा होता है?
दरवर्षी भरणाऱ्या या शिबिराला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी International Association for the Scientific Spiritualism Meerut, Uttar Pradesh यांच्या संरक्षित असलेल्या आरोग्य व अध्यात्म विकास समिती नाशिक यांच्या सदस्या हेमांगीताई पाटील यांच्यासह मंजुळा दिदी शेवाळे, मनीषा शेळके, विद्याक्षेत्रीय माधुरी बुटले, इंदिरा दंडगव्हाळ, अस्मिता हिरे, सुनील बागुल, नंदकिशोर बाविस्कर, सुधीर कापसे, उदय वाघ, विजय सोनवणे, मुकुंद माळी, दीपक कुंदे, तसंच हेमंत शेटे इत्यादी सदस्यांचं महत्त्वाचं सहकार्य लाभलं. तसेच या शिबिरामध्ये योग साधकांनी आदर्श भोजन प्रणालीचं महत्त्व समजून घेतलं आणि त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
कि पहला तो ध्यान की साधना, क्योंकि आत्मा अंदर है, आत्मा के अंदर स्वास्थ्य शक्ति आनंद है, तो अंदर जाने की साधना। दूसरा, जो बीमारियां हैं शरीर के स्तर पर आ रही हैं, इसके लिए वहाँ लिखा है उपवास, अर्थात भोजन का संतुलन। हमारा शरीर पांच तत्वों से बना है। प्रायः सभी खाना तो खाते हैं, परंतु लोगों को मालूम ही नहीं कि क्यों खा रहे हैं। कहीं किसी के कहने से खा ले रहे हैं, कहीं स्वाद के लिए खा रहे हैं, कहीं टाइम हो गया इसलिए खा रहे हैं, कहीं लोग टाइम पास करने के लिए भी खा रहे हैं कि लोगों को मालूम नहीं खा किस लिए। एक्चुअल में शरीर पांच तत्वों से बना है और यही भोजन के पांच तत्व हैं। इसमें ये आकाश जो कुछ नहीं, ये उपवास का तत्व है। ये वायु तत्व पत्तियां, अग्नि तत्व फल, जल तत्व सब्जियां और पृथ्वी तत्व अनाज भी डालें। तो अगर हम कोशिश करें कि चौदह घंटे शरीर में कुछ भी न डालें, तो कि साठ परसेंट आकाश है। तो ये बड़ा महत्वपूर्ण है और असाध्य बीमारियों को भी दूर किया जा सकता है। आयुर्वेद में तो लिखा है, अक्षि कुक्षि भवाद्रोगात प्रतिश्याय व्रणज्वर पंचैते पंचरात्राणि प्रशमम जानती लंघनात्। अगर पांच रात के लिए आकाश तत्व, इसको जब ब्रेक करें, कोशिश करें, हमारे बुजुर्गों ने भी कहा था कि बेटा सूर्योदय से, जब सूर्यास्त से पहले भोजन ले लेना और अगले दिन पूर्ण सूर्य को जल चढ़ा करके पानी भी पीना। तो ये आकाश तत्व, इसको जब ब्रेक करेंगे, थोड़ी पत्ती ज्यादा फल, पत्तियों में वायु तत्व है, फलों में अग्नि तत्व है। कोशिश करें कि इसका लिक्विड फॉर्म में कोई जूस बनाया जाए। स्वाद के लिए उसमें जो भी गुड़ डालना है, नमक नींबू जो भी डालना है वो डाला जा सकता है। हमारे प्रथम पूज्य गणपति जी बिना दूर्वा के भोग नहीं लगाते, ठाकुर जी बिना तुलसी के भोग नहीं लगाते, और शिव जी तो सारी पत्तियां ही पत्तियां ले गए। इनमें बहुत खास तत्व है, क्लोरोफिल है, मिनरल्स और विटामिन्स का खजाना है।
हेमांगी शेटे पाटील, भगूरची आहे मी. आता सध्या नाशिक रोडला राहते आहे आणि मला म्हणजे गेल दोन हजार सोळापर्यंत मायग्रेन, थायरॉईड, सांधेदुखी आणि ड डायबेटिक बॉर्डर असं माझा आजार होते आणि त्यामुळे माझं आयुष्य अतिशय दुःखदायी होतं, कारण गोळ्या आणि गोळ्या ह्याच्यामध्येच आम्ही गुरफटलेलो होतो. माझ्या घरात माझ्या मिस्टरांना पण शुगर बी पीचा त्रास होता. आमचा महिन्या म्हणजे जे खाण्यापेक्षा औषधाचा खर्च हा तिप्पट होता आणि ह्या सगळ्यातून आम्ही सफर होत असल्यामुळे काळजी आणि चिंता असं आयुष्य चालू होतं. त्यातच हे शिबिराबद्दल कळलं. मी अमरावतीला जाऊन हे शिबिर केलं. त्या शिबिरानंतर मला म्हणजे शिबिरातच त्याचे फायदे दिसायला लागले आणि त्यानंतर दोन महिन्यामध्ये तर प्रचंड फायदे दिसले. माझी थायरॉईडची गोळी बंद झाली आहे दोन हजार सोळापासून, ती आजपर्यंत बंद आहे. दर सहा महिन्यांनी मी चेकअप करते. शुगर माझी नेहमी नॉर्मल असते, म्हणजे जी बॉर्डर लाईनला होती ती आता नॉर्मल असते. आणि माझ्या मिस्टरांचा पण बी पीचा त्रास होता, बी पीची गोळी बंद झाली होती. नंतर माझ्या मुलाला अस्थमाचे सिमटम्स होते हेरिडिटी असल्यामुळे, तेही आता नाही आहेत. आणि अशा प्रकारे फायदा झाल्यामुळे आपल्याला जो फायदा झाला आहे तो समाजाला व्हावा. आमच्याकडे सामाजिक वारसा आहे, माझे वडील एक सामाजिक कार्यकर्ते आहे.
नमस्कार, मी सौ अस्मिता सुनील आहिरे. मी नाशिकमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होते. आता सध्या रिटायर्ड आहे. परंतु गेल्या वर्षी मला तपसेवा सुमिरण यामार्फत जे शिबिर नाशिकमध्ये आयोजित केलं जातं ते हेमांगी पाटील यांच्यामार्फत कळाले आणि त्यानंतर मी त्या शिबिरामध्ये सहभाग घेतला आणि तेथील जी काही जीवनप्रणाली आहे, त्या ठिकाणी जे काही आहाराविषयी जे काही सांगतात तर ते बघून मला खूप नवल वाटले. कारण मला गेल्या दहा वर्षापासून डायबिटीस होता आणि डायबिटीसच्या गोळ्या सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा तीन वेळेस माझ्या गोळ्या होता. मला थायरॉईड होता, बी पीचा त्रास होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या तीन वर्षापासनं मी खाली बसतसुद्धा नव्हते. परंतु हे हा जेव्हा सहा दिवसाचा कोर्स मी केला त्यानंतर मी त्या दुसऱ्याच दिवशी शिबिरामध्ये खाली बसायला लागले आणि आज एक वर्ष झालेले. या एक वर्षामध्ये माझे डायबिटीसची, बी पीची आणि थायरॉईडची गोळी तर बंद झालीच आहे, परंतु माझी गुडघेदुखी कमी होऊन मी व्यवस्थित खाली बसू शकते, याचा मला खूप लाभ झालेला आहे. मला असं वाटते की हे शिबिर सर्वांपर्यंत पोहोचावे किंवा सगळ्यांना त्याचा फायदा मिळावा, यासाठी मी सगळ्यांना अशी विनंती करते की आपल्याकडे दरवर्षी नाशिकमध्ये हे शिबिर आयोजित केले जाते, तेव्हा आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, हीच सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी स्वाती जाधव. मी ॲक्च्युली गेल्या सहा वर्षांपासून हे शिबिर दरवर्षी अटेंड करते. ॲक्च्युली घरी तर हे फॉलो करतेच, most of the eighty percent माझं फॉलो होतं. पण इथे येण्याचं कारण हे की इथे एक वेगळी ऊर्जा असते. इथलं असोसिएशन खूप छान आहे. इथे आल्यावर इतकं पॉझिटिव्ह वाटतं. खूप गोष्टी आहेत ज्या आपल्याला आयुर्वेदिकच्या शिकायला मिळतात. आणि दुपारच्या जेवणाला कोण भाज्या खातं नाही का, <laughs> त्या आता मी आत्ता खाऊन आली आहे. तर तो एक चमत्कारच आहे. आणि मी फक्त चार दिवसापासून येते. जसं मला लहान मुलगी आहे, जसं जमतं आहे तसं येते. चार दिवसात माझं एक किलो वेट लॉस झालं. तर खूप छान आहे हे सगळं जे आहे ते. फक्त हे अनुभवलं तरच याची सिद्धी कळते.
संघटना, तर ही साडेचारशे मुलं आणि ती जवळजवळ सत्तर मुली असं एक हे चालवते, म्हणजे विद्यालय चालवते, जिथे मुलं शिकतात पण आणि राहायची पण सोय आहे. आदिवासी भागातली इथे मुलं असतात. तर त्या दोघांना हे चेक आपण सुपूर्त करूयात बागुल सरांच्या हस्ते.
त्यांना फुल नाही फुलाच्या पाकळी समितीतर्फे. आणि.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.